सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या 26 जूनच्या promoमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की रुपाली विचार करत असते की इंद्राणीवर आणि नेत्रावर मी प्रतिबिंब विद्या करू शकत नाही, तर मी प्रतिबिंब विद्या करू कोणावर? मग ती बोलते की आता बिंडोक राज्याध्यक्षांवरच ही विद्या ट्राय केली पाहिजे. मग ती शेखरचं प्रतिबिंब तयार करून रूममध्ये इंद्राणी आणि नेत्राच्या रूममध्ये पाठवणार आहे. तेव्हा ते प्रतिबिंब नेत्रा आणि इंद्राणीला म्हणणार आहे की माझ्या ऑफिसच्या लॉकरमध्ये एक लॉकर खूप सेफ आहे, तिथे आपण कट्यार ठेवूया, मला लवकरात लवकर कट्यार द्या. इंद्राणी बोलते की शेखर, त्यावर प्रतिबिंब बोलतं की ते काही नाही, मला लवकरात लवकर कट्यार द्या. इंद्राणीला जरा डाऊट येतो. इकडे वेळ झालेला असतो, त्यामुळे रुपाली ते प्रतिबिंब बाहेर येण्याची वाट बघत असते आणि बोलते की 4 मिनटं राहिलेत, कुठे राहिले शेखर? आणि इथेच हा promo संपतो. तुम्हाला जर याच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन अपडेट आपल्याला लवकरच पाहायला मिळतील.